नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. मित्रांनो, जे आत्ता वडकीचं मैदान झालं त्याच्यामध्ये जी नानांची नवीन खरेदी झाली नाचा, संभाजीनगरचा जाधव यांचा नाचा, तर मित्रांनो त्याचं नामांकन झालेलं आहे मित्रांनो. कारण ऍक्च्युली नाचा हे नाव बरोबरही वाटत नव्हतं, पण कुठल्याही फॅन्सने सुद्धा त्यांना बोलून दाखवलं नाही किंवा कुणी त्यांना नाराजही केलं नाही, कारण नानांचे सर्व फॅन्स आहेत. परंतु नानांनी जो हा सुंदर निर्णय घेतला त्याचं नाव बदलण्याचा, सगळ्यांना वाटत होतं की नानांनी त्याचं नाव सर्जा सुंदर असं काहीतरी ठेवावं, परंतु मित्रांनो नानांनी त्याचं नाव जे आता ठेवलेलं आहे ते आहे नाग्या. आता हा नाग्या जो संभाजीनगरचा नाग्या आहे तो आता सज्ज झालेला आहे मित्रांनो या ठिकाणी पुसेगावच्या मैदानासाठी, आणि तो आता आलेला आहे मित्रांनो ना सर्जाच्या जो पहिला गोठा होता त्या गोठ्यावर आपण ते पाहणारच आहोत. आणखी एक गोष्ट मित्रांनो, 17 तारखेला जो भुंगा पळाला नाही मिलिंद पाटलांचा, त्याचं कारण असं होतं की त्यांचे वडील सुद्धा bailgada शौकीन होते, तर त्यांचं त्या दिवशी नेमकं वर्षश्राद्ध होतं 17 तारखेला मित्रांनो. त्याचा पायरा वगैरे फिक्स झालेला होता, परंतु त्याच्या अगोदर सुद्धा 1-2 दिवस नानांना त्यांनी फोन करून सांगितलं होतं की 17 तारखेला भुंगा आपला वडकीच्या मैदानात पळणार नाही, कारण त्यांचे वडील खूप गाडा शौकीन होते त्यांच्यापासून, आणि त्यामुळे त्यांना तो भुंगा त्या दिवशी पळवायचा नव्हता. तर हे प्रमुख कारण होतं भुंगा आला नाही म्हणून. परंतु मित्रांनो इथून पुढं आता 20 तारखेला भुंगा बूथ नानांच्या गोठ्यावरती येतोय आणि तिथून तो कायमचा नानांच्या नियोजनात असणार आहे असं या ठिकाणी मिलिंद पाटलांनी सांगितलं. पाहूया आपण, एक छोटासा व्हिडिओ आहे, मिलिंद पाटील काय म्हणाले भुंग्याविषयी आणि नानाविषयी.
बैल मैदानात काढतात तेव्हा बैलाचा गुलालच होतो. तसेच नानांचं नियोजन, नानांनी जे नाना मान्य करतील, ज्याच्यामध्ये भुंगा पळवायचा नाना डिसाईड करतील, आमच्याकडून त्यांना प्रत्येक गोष्टीला हाच असेल. तो शेवटी नामांकित बैल असेल किंवा तो 3 नंबर 2 नंबरचा असेल तरी आम्हाला ती गोष्ट मान्य आहे. का आमचा बैल नानाच्या दावणीला गेला म्हणजे नामांकित बैलांमध्ये पळायला पाहिजे अशी कुठलं आमचे काय आट नाहीये. जो नाना नियोजन करतील तो आम्हाला ऍक्सेप्ट आहे.
तर मित्रांनो हा एवढा मोठा विश्वास या ठिकाणी नानांवरती त्यांनी टाकलेला आहे आणि त्यांनी स्वतःहून हे ऑफर दिलेले आहे की नाना हा भुंगा तुम्ही तुमच्याकडे ठेवा आणि त्याचं जे असेल ते नियोजन करा, आम्ही तुम्हाला या ठिकाणी त्याच्यामध्ये सपोर्ट करू. तर आता मित्रांनो जो नाग्या आलेला आहे तो आता सर्जाच्या त्या ठिकाणी गोठ्यावर तुम्हाला आपण पाहूया, जिथे सर्जा बांधत होते त्याच गोठ्यावरती आता नाग्या आहे, पाहूया आपण. हा पहा मित्रांनो, नानांची नवीन खरेदी नाग्या या ठिकाणी सर्जा बांधला जायचा त्या ठिकाणी हा सर्जाचा गोठा या ठिकाणी नाग्या आता बांधलेला आहे आणि आता त्याच्या जवळच आपला सर्वांचा लाडका भुंगा या ठिकाणी दाखल होणार आहे मित्रांनो. भुंग्याचा पळ सुद्धा मित्रांनो जोरात आहे.
आता मित्रांनो, खऱ्या अर्थाने या ठिकाणी जे पुसेगावचं मैदान होणार आहे किंवा त्याच्या अगोदर पण एक मैदान होणार आहे, नाना त्या ठिकाणी भुंग्यालाही पळवतील आणि कदाचित नाग्याला पळवणार नाहीत, कारण त्याच्या नखेला थोडीफार जखम झालेली आहे. तर हा भुंगा मात्र या ठिकाणी त्याला हिंदकेसरी होण्याचा एक चान्स आहे आणि त्याचा पायरा अंदाजे घोटचा सर्जा, जे आपले प्रधान आहेत त्या तळोजाचे, त्यांचा घोटचा सर्जा, ही जोडी खूप जबरदस्त आहे मित्रांनो. यांचा फेरा पण झालेला आहे. तर ही जोडी पळण्याची एकदम दाट शक्यता आहे या पुसेगावच्या मैदानात आणि खरोखर या ठिकाणी या जोडीला हिंदकेसरी म्हणजे आपला भुंगा त्याला चान्स आलेला आहे मित्रांनो या ठिकाणी, कारण स्वतः नाना या ठिकाणी रुस्तमे हिंदकेसरी आपले विठ्ठल नाना ड्रायव्हर हे त्याच्यावरती सारथी असणार आहेत. त्यामुळे या नंदीला 100% या ठिकाणी हिंदकेसरी होण्याचा चान्स आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.